तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. खरं तर हेची ध्यान म्हणत म्हणत पंढरपूरला येणारा लाखो भाविक हा विठ्ठलाच्या दर्शनासाठी तुळशीचे हार घेऊन येतो, तुळशीचे हार घेऊन येतो, फुलं घेऊन येतो आणि हे तुळशीचे हार आणि फुलं विठ्ठलाच्या चरणी अर्पण करतो. विठ्ठलाच्या चरणी अर्पण केलेले हे तुळशीचे फुलं आता आपण बघत आहात. खरं तर आपण हे तुळशीचे निर्माल्य जे आहे विठ्ठलाचे दैनंदिन पूजेला आलेले निर्माल्य विठ्ठलाला येणारा प्रत्येक भाविक हा आपल्या तुटपुंजीतनं श्रद्धेनं व भावेनं हे निर्माल्य फुल विठ्ठलाच्या चरणी अर्पण करतो. त्याचबरोबर ह्या फुलामध्ये गुप्तदानही असतं. हेच आता निर्माल्य आपण बघतो सध्याच्याला. हे आपण निर्माल्याचा ढीग जो बघत आहोत तो विठ्ठल मंदिरातून आलेल्या फुलांचा ढीग आहे. पंढरपूर नगर परिषदेच्या कचरा डेपोमध्ये आपण सध्याच्याला आहोत. कचरा डेपोमध्ये खरं तर हा ढीग एकदम कचऱ्याच्या स्वरूपात टाकला जातो. खरं तर याच्यानंतर ह्याचं रिसायकलिंग होऊ शकतं, उदबत्ती होऊ शकते, धूप होऊ शकतं, खतात रूपांतर होऊ शकतं. पण विठ्ठल मंदिर समिती याचं कुठलंही विल्हेवाट योग्य पद्धतीनं न करता विठ्ठलांच्या भाविकांसोबत व श्रद्धेसोबत भावनिक खेळ खेळत आहेत. आता खरं तर आपल्यासोबत पंढरपुरातील वाल्मिक सेनेचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडे जाणून काय या संदर्भात तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी आहे की इथं ही जी मंदिर समितीनं हार आणलेले आहेत ही सरळ सरळ भाविकाच्या श्रद्धेचा म्हणजे अपमान आहे आणि रोज भाविकाच्या भावना दुखवण्याचं काम मी मंदिर समिती करते. आज अख्ख्या पंढरपूर शहरातली घाण, जिथं मटण असेल, मासे असेल, अंडे असतील किंवा खरकडा भाज्या असतील, ही पेशंटचं जे काय असेल ते सगळं इथं आणून टाकलं जातं आणि तिथंच भाविक आपल्या कष्टाच्या पैशातून मुलका मागाचा हार घेतो आणि विठ्ठलाला घालतो. पण मंदिर समिती तो हार काढून डायरेक्ट ट्रॅक्टरमध्ये टाकते. मग आमची अशी मागणी आहे की आम्हाला प्रत्येक भाविकाला तो हार घातला तर मंदिर तो भाविक समाधानानं प्रसाद म्हणून आपल्या घरी घेऊन जाईल, किंवा तसं न करता ह्याचे उपपदार्थ, उदबत्ती, धूप, म्हणजे खत अशा अनेक गोष्टी मंदिर समितीला करणं शक्य आहे. पण मंदिर समिती जाणून बुजून करत नाही, कारण फक्त आर्थिक फायद्यात मंदिर समिती गुंतलेली आहे आणि ह्यातनं गुप्तदान पण पडतंय, भाविकांना गुप्तदान केलेले ह्यात सुद्धा असते. मग अशी आमची मागणी आहे की ही भाविकाशी जी काय आगोरी प्रकार चाललेला आहे, खरकट्यामध्ये विठ्ठलाचा तुळशीचा हार आणून टाकण्याचं काम मंदिर समिती करते आहे, ही लवकरात लवकर बंद न झाल्यास आम्हाला महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं सर्व वारकरी घेऊन आम्हाला ह्याच्या विरोधात तीव्र आंदोलन करावं लागेल.
आता खरं वाल्मिक सेनेनं तीव्र आंदोलनाला इशारा दिलेला आहे. पाहावं लागेल आपल्याला आता की विठ्ठल मंदिर समिती याच्यावरती काही ठोस पावलं घेताना दिसेल काय. जगदीश डांगे, NEWS 9 MARATHI, Pandharpur.